नमस्कार.
नमस्कार.
आज आड्यावर आलाय?
आलोय आज गावाजवळचा आत्याच्या गावचं मैदान आहे म्हणून आलेलो.
लय आवडतो मला आहे ना फौजी मैदानाची.
लय म्हणजे काय बोलाय नको, एवढी आवड.
सुट्टी काढून येतो का फौजी?
हो, सुट्टी काढून आलेलो, पण आता जरा होतं काम, घरगुती काम होतं थोडं, म्हणून आलो सुट्टीला.
हा हा मी ऐकलं फौजी घरी जात नाही म्हणून आड्यावर येता ना?
येतो की.
कधी कधी झाले असं?
झाले, प्रत्येक वेळेस झाले असं.
होय का?
हो, कोरेगावचं मैदान पण होतं. तेव्हा पण म्हणजे घरी गेलेलो, पण घरनं लगेच बॅग बिग ठेवून लगेच कोरेगावच्या मैदानात आलेलो.
का होई बैलांबद्दल प्रेम का फौजी?
नाही, नाद आहे आपल्याला पहिल्यापासून, पहिल्यापासून नाद आहे, त्यामुळे येतो आपण.
या क्षेत्रात तरी आपलं म्हणजे काय काय सांगाल, कुठल्या कुठल्या बैलांबद्दल तुम्ही जर सांगायचं तर?
बैल आता सांगायचं झालं तशी लय बैल आता फार्मात. पण आपल्याला आवडतो ते होतं तुम्हाला माहितीच, आपण पहिली पण मुलाखत दिली, पिस्टन 2211 आपला आवडता बैल आहे. त्या बैलाविषयी बोलायला झालं एवढं कमीच आहे. तो बैल म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला म्हणायला गेलं तर खरं तर चॉकलेट व्हायचे. त्याचं म्हणजे शरीर बघा, बॉडी बघा कशी, पळ बघा, एकदम म्हणजे जिम मधल्या पैलवानासारखं शरीर आहे त्याचं.
हम्म, हम्म.
एक नंबर. आणि पळायला पण तसाच आहे. त्याचा आत्ताचा काळ जाऊ द्या, पण पहिला काळ जर बघितला ना आजोबायातला, आज असून त्यानं ओपन मधल्या गाड्या मारल्या ते.
अरे वा.
तेव्हापासून आपल्याला आवडतोय. आता एखाद्याला आवडत असेल कुठला दुसरा बैल काय आहे ती, त्याचं काय आपल्याला एवढं माहित नाही, पण तो बैल म्हणजे आपल्या काळजात बसलेला बैल आहे. बैल सांगायचं म्हणलं तर आपल्याला आवडतो म्हणजे मथुर. मथुर आवडतो का म्हण, त्याच्या मागं कारण पण भरपूर आहे. एक म्हणजे त्याचा मालक लय दिलदार स्वभावाचा आहे. राहुलभाई पाटील एकदम रॉयल माणूस, आपल्याला पण इज्जत देतो तो. आपण मान्य आहे, आपण शून्य आहे, पण तो आपल्याला इज्जत देतो, त्यामुळं तो माणूस आपल्याला आवडतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे म्हणाय गेलं तर त्याचा बैल, राहुलभाई पाटलांचा बैल म्हणजे कुठला मथुर, तेव्हा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्या बैलाचा पळाविषयी जर माहिती घ्यायची म्हणली तर त्या बैल म्हणजे कसा माहितीये का, पब्लिकचं भिताड आहे ती. कसं तुम्हाला ती पण सांगतो आत्ता. समजा आपण एखादा ठाणे रेल्वे स्टेशनला उभं राहिलोय आणि त्या रेल्वे स्टेशनला एवढी गर्दी असती, शप्पथ सांगतो तुम्ही, तुम्ही कधी पण जावा महाराष्ट्रातल्या पब्लिक नाही ना, कधी पण जावा ठाणे रेल्वे स्टेशनला, तिथं जाऊन बघा. तिथं आम्ही <clears throat> माझं वैयक्तिक जाऊ द्या, पण तुम्ही जाऊन बघा, तिथं अनुभव घ्या, लय गर्दी असती. आणि तो बैल मथुर, त्याच्याविषयी सांगतो, तो बैल असा आहे की किती पण गर्दी असू द्या, जशी ठाणे रेल्वे स्टेशनला गर्दी असते ना, तशी इथं प्रत्येक अड्ड्याला कडेच्या तासाला गर्दी असते, बरोबर का नाही?
हा की नाही, तेवढी गर्दी असती कडच्या तासाला. आणि तो पब्लिकचा बादशाह उगाच म्हणत नाही ती, त्या कारणानं पब्लिकचा बादशाह म्हणते ती, कारण की जेवढी गर्दी असते ना तेवढा बैल ठाममध्ये ठाममध्ये पळणारच. जसं एखादी समजा ठाणे रेल्वे स्टेशनला जशी गर्दी असती आणि तिथनं जर आली, जशी गाडी एक्सप्रेसने येते ती काय स्टेशनला थांबत नाही, एकदम स्पीडनं जाती तो आहे ना, हे एक नंबर असतो. त्यामुळे ना तो आपल्याला बैल आवडतो. मग आपल्याला आवडता बैल म्हणजे बकासूर. कारण एका सर्वसामान्य घरातला माणूस असा बैल आहे तो. बैलाचं एवढं काय वैशिष्ट्य पण नाही की तो म्हणजे एवढा दिसायला पण हिरो हिरो सारखा आहे ना, बाकी काय आहे, पण बैला नाही ना त्या मालकाचं नाव एकदम म्हणजे लय वर नेलेलं बैल आहे तो बकासूर. तो बैल आहे ना खरंच म्हणजे सांगायला झाली एवढं कमी आहे. असं कुठलं मैदान नाही त्या मैदानात त्या बकासूरचं नाव नाही, असा तो बैल आहे. आणि बकासूर सांगाय झाली एवढं कमीच आहे त्याविषयी.
हो.
त्यानं म्हणजे जेवढे मैदानात मध्ये गुलाल घेतलं ना तेवढं बाकीच्यांना अजून आहे ना गट सुद्धा गावलं नाही, एवढं वैशिष्ट्य त्या बैलाविषयी. तेव्हा झाल्यानंतर न आता बकासूर झाला, बकासूर नंतर न आपला आवडता बैल आहे ना तेव्हा रायफल 8181.
व्हायची.
हा, वायची रायफल 8181. ती का म्हणून आवडते ती पण सांगतो मला. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, त्याला उगाच सुनील मोरेंनी नाव दिलं नाही की मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181. कारण कुठली पण मोठी मैदान बघा तुम्ही, इतिहास काढा, आजचा काढा, मागचा काढा, कधीचा पण काढा, जेव्हा जेव्हा रायफल मोठ्या मैदानात पडली त्या मैदानात त्यानं इतिहास घडवलाय. सोन्या 50-50 आहे ना तो पण आपला आवडीचा बैल आहे. त्या बैलाविषयी वैशिष्ट्य सांगतो मला. त्या बैलाने आहे ना जसं एखादा आहे ना कारागर असतो जो कोळशात नाही ना हिरा निर्माण करतो का नाही, त्याला म्हणजे लय मोठा कारागीर म्हणतात. तसं त्यानं आहे ना बकासूरला आहे ना एकदम कोळशातनं वर आणलेला तो सोन्या 50-50 आहे. त्या बैलाने आहे ना बकासूरला उजेडात आणलाय खरं म्हणाय गेलं तर. आणि ती मोहिल शेट पण म्हणतात बघा की बाबा आमचं म्हणजे ज्या बैलाला आमच्या बकासूरला घडवलेला जो बैल असेल ना तो सोन्या 50-50 असेल. त्या सोन्या 50-50 खरंच घडवलाय. बैल लय फरमात पळते ती, म्हणजे एक घोटचा सर्जा आणि दुसरा झऱ्याचा पाखरे. खरंच त्या बैलांनी ना म्हणजे मालकाचं नाव तर जाऊ द्या, पण त्या स्वतः बैलाचं नाव एवढं चर्चेत आणलंय ना काय बोलायला नको एवढं. पहिलं पब्लिकला माहित नव्हतं एवढं की बाबा घोटचा सर्जा कोण आहे, झऱ्याचा पाखऱ्या कोण आहे, पण आता अशी पळते ती, ज्या मैदानात झाली त्या मैदानात धुमाकूळ म्हणजे काय बोलायचं नको. घरी आल्यावर अड्ड्यावरच की.
नाही घरी काय काम काय तसं नाही डोक्यातले?
नाही, थोडीफार कामं करायला लागतात घरची, पण अशी घरची मग बोंबाला दिली का रात्री जावा, घरची कामं बिमं करून करायला लागते. थोडंफार कामं बिमं करायची, नंतर ना मग जास्तीत जास्त वेळ आपलं अड्डा नाही चुकावून.
पण अड्डा चुकवत नाही ना. कसं वाटतं तुम्हाला नेमकं मैदानावर आल्यावर तुमचं फिलिंग काय असतं?
मैदानावर आल्यावर फार असं म्हणजे दुटी वाचलं का नाही एक टेन्शन असतं की बाबा कधी काय होईल कधी काय नाही होईल, ते टेन्शन असतं. पण इथं.